खडकदेवळा खुर्द येथील रहिवासी अहिराणी कलाकार आणि रील स्टार यांनी गीताद्वारे शेतकऱ्याची सत्यकथा मांडली आहे. ती सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याबाबतचा लोक बातमीदार न्यूज नेटवर्कचा हा खास रिपोर्ट. आज देशामध्ये सर्वात दुःखी कोणी असेल तर शेतकरी आहे. शेतकरी निसर्गाच्या भरोशावर भांडवल शेतामध्ये टाकत असतो आणि त्या भांडवलाला त्याला नफा मिळेल का नाही याची सुद्धा त्याला शाश्वती नसते आणि पोटाच्या मुलाप्रमाणे पीक उभं करतो, जीव लावतो, मोठं करतो आणि अचानक अतिवृष्टी, चक्रीवादळ यामुळे ते पीक नष्ट होऊन जातं. आणि त्या नष्ट झालेल्या पिकाला पाहून शेतकरी किती हतबल होतो, किती दुःखी होतो, कशा प्रकारे रडतो हे हुबेहूब साकारले आहे खडकदेवळा येथील कान्हा देशी अहिराणी रील स्टार जगदीश तुकाराम तेली यांनी. चंद्रकला रेकॉर्ड्स या यूट्यूब चॅनलवर सोनाना हार हे गीत त्यांनी प्रसिद्ध केले आहे. त्यात त्यांनी सांगितले आहे की पत्नीचा हट्ट पूर्ण करण्यासाठी शेतकरी शेतात राबराब राबतो आणि पत्नीला वचन देतो की तुला आपल्या शेतातील पीक आल्यावर सोन्याचा हार बनवेन. मात्र शेवट निसर्गाच्या कोपामुळे त्याचं पीक जमीनदोस्त होतं आणि तो हतबल होतो, रडतो आणि त्याची पत्नी म्हणते, "माले सोनाना हार नसना तरी चाली, फक्त तुम्ही सुखी पाहिजे." आज ही सत्यव्यथा या गीताद्वारे मांडण्याचा प्रयत्न जिगरबाज कलाकारांनी केला आहे. यामुळे शासनाने शेतकऱ्यांच्या या व्यथेकडे लक्ष द्यावे, झालेल्या पिकांच्या नुकसानाची योग्य ती भरपाई द्यावी. आज वाढता खर्च, नैसर्गिक आपत्ती, प्राणी यामुळे शेतकऱ्यांचे भरपूर नुकसान होत आहे. त्यामुळे बळीराजा तारला गेला पाहिजे अशी सर्वच स्तरातून मागणी होत आहे.
पप्पा, आपली कपाशी येलवर तुम्ही माले काय ली देशात?
आपली कपाशी येलवर मी तुले सायकल ली देसू, तुन मम्मीले सोनाना हार ली देसू.
जगू, जगू, पाणी कोणा पडना? आपलं पुरं नुकसान होईल रे. वार चाल, चाल, चाल.
असं रडू नको राजा, नको हिम्मत हारू.
नाही पाहिजे माले सोनाना हार. कशीही परिस्थिती येऊ द्या, तुना संग करसू संसार.
नमस्कार मंडळी, जय खानदेश. माझं नाव बापू पाटील. मी जगदीश भाऊंसोबत व्हिडिओ बनवतो. आम्ही रीलस्टार आहेत आणि आमच्या भाऊनी असं गाणं बनवलं आहे शेतकऱ्यांवरून, सोनाना हार म्हणून. आणि ते जे गाणं आहे ते शेतकऱ्यांवर परफेक्ट आहे बुवा, असं म्हणजे एकदम शेतकऱ्यावरूनच बनवलेलं आहे ते. आणि स्वतः मी शेतकरी असल्यामुळे मला पण एक संधी मिळालेली आहे. मी शेवटी एंडिंगला आहे, दरवाजा ठोकतो मी, असं म्हणजे संदेश देतो बा मित्राला की बुवा चाल उठ, आपल्या शेतामध्ये नुकसान झालेलं आहे, आपण चाल लवकर तिथं, आपण बघू काय आहे काय नाही. आणि आम्ही तिथं गेल्यावर आहे ना, असं एकदम ॲक्टिंग करताना माझ्या डोळ्यातून आहे ना खरोखर आसू आले होते, कारण की ते जे व्यथा आहे ते आम्ही स्वतः भोगलेली आहे आणि आम्हाला स्वतः कळलेलं आहे, कारण की ते आम्ही असं एकदम मनात लागलेलं आहे. मागे जे आमचं नुकसान झालेलं होतं त्या विषयावरून, तर आमच्या डोळ्यातून असं एकदम आसू आले होते आणि म्हणजे थोडं मन हेरावून गेलेलं होतं. तर ते गाणं खूप छान आहे मित्रांवर, तुम्ही एकदा जाऊन बघा. चंद्रकला रेकॉर्ड हे आमची टीमने एक गाणं असं बनवलेलं आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की बुवा ते गाणं तुम्ही जाऊन एकदा नक्की बघा.
नमस्कार मंडळी, जय खानदेश. मी जगदीश तेली खानदेशी, अहिराणी भाषा रील स्टार, सोशल मीडिया influencer. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सध्या कोणीच आवाज उचलत नाहीये, पण आम्ही पूर्ण चंद्रकला रेकॉर्ड्स या टीमने शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, मागेच झालेलं वारावादन, चक्रीवादळ, ढगफुटी हे झालेलं नुकसान निदर्शनात घेऊन चालूच चंद्रकला रेकॉर्ड्स या यूट्यूब चॅनलला सोनाना हार हे गाणं प्रदर्शित केलंय. मित्रांनो, शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय, शेतकऱ्यांची जी तळमळ आहे ती आपण त्या गाण्यातून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा त्याच्यातून एक प्रयत्न केला आहे. सोनाना हार या गाण्याची कन्सेप्ट सांगणं झालं तर मित्रांनो, एक शेतकरी कुटुंब आहे. ते शेतकरी कुटुंबात नवरा, बायको आणि त्यांचं छोटंसं बाळ आहे. एका रात्री ते छोटंसं बाळ त्याच्या वडिलांना विचारतं की, "पप्पा, आपली कपाशी येलवर तुम्ही मला काय ली देशात, म्हणजे आपलं पीक आल्यानंतर तुम्ही मला काय घेऊन देणार आहेत?" तर तेव्हा तो वडील त्या लेकराला उत्तर देतो की आपलं पीक आल्यानंतर मी तुला सायकल घेऊन देईल आणि तुझ्या मम्मीला सोन्याचा हार घेऊन देईल. आणि त्याच्यानंतर गाणं स्टार्ट होतो मित्रांनो. आणि हे गाणं सर्व स्वप्नात असतं आणि जेव्हा दरवाजा ठोठावतो आणि शेतकरी जागा होतो तेव्हा डोळे उघडून बघतो तर बाहेर पूर्ण नुकसान झालेलं असतं. वादळ, वारावादनमुळे, ढगफुटीमुळे पूर्ण पीक जे असतं ते पूर्ण जमीनदोस्त झालेलं असतं. भयंकर असं नुकसान झालेलं आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यावेळेस ते पीक बघून ते शेतकऱ्याचं काय हाल होतं, शेतकऱ्याची काय तळमळ येत आणि त्याच्या अश्रू अनावर येतात, ते दाखवण्याचा प्रयत्न आपण त्याच्यातून केलेला आहे. शेतकऱ्याचे काय हाल आणि तळमळ त्या गाण्यातून आपण सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच ठिकाणी तिची बायको येते, शेतकऱ्याची बायको येते आणि शेतकऱ्याला सांगते की मला सोनं नाणं काहीच नको, नाही पाहिजे मला सोनाना हार, फक्त पाहिजे माले तुमनी साथ. किती कठोर परिस्थिती उद्या, माले फक्त तुमनी साथ पाहिजे, सोनं नाणं काहीच नको, असं इमोशनल एंड घेऊन आपण ते गाणं बनवलंय. मित्रांनो, प्रशासनाकडे आपला आवाज पोचला गेला पाहिजे म्हणून आपण हे गाण्या थ्रू एक सर्वांना संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. सध्या ग्रामीण पातळीवर म्हणा जबरदस्त असा रिस्पॉन्स सोनाना हार या गाण्याला मिळत आहे आणि सोनाना हार गाण्यात एक वेगळीच म्युझिक, वेगळंच काहीतरी टच घेऊन आपण तो बनवण्याचा प्रयत्न केला आहे. सर्वांनी एक वेळेस चंद्रकला रेकॉर्ड्स या यूट्यूब चॅनलला जाऊन सोनाना हार गाणं नक्की बघा. मित्रांनो, ग्रामीण पातळीवर तर आपल्याला जबरदस्त रिस्पॉन्स असा भेटतोच आहे, पण शासनापर्यंत आपला आवाज पोचल्या गेला पाहिजे म्हणून सर्वांनी ते गाणं बघा आणि जसं होईल तसं ते शेअर करा. शेतकऱ्याची व्यथा आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.